भारतीय वंशाच्या व्यक्ती साता समुद्रापार आपल्या कीर्तीचा झेंडा फडकवत आहेत हे आपण अनेकदा पाहिलंय आणि बघितलंय सुद्धा. rishi sunak, sundar pichai, vivek ramaswamy, kamala harris, neal mohan अशी बरीचशी नावं यामध्ये घेता येतील. या सर्व दिग्गजांनी अमेरिका आणि युरोप यासारख्या पुढारलेल्या देशात जाऊन स्वतःचा असा एक वेगळा ठसा उमटवला आणि आपल्या देशाचं नाव परदेशात सुद्धा गाजवलं. आता यात आणखीन एक नावाची भर पडली आणि हे नाव आहे kash patel यांचं. होय, अमेरिकेत स्थायिक असलेल्या kash patel यांची FBIच्या संचालकपदी नियुक्ती करणार असल्याची घोषणा नवे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी केले. तसं बघितलं तर ट्रम्प यांनी आपल्या दुसऱ्या टर्मसाठी प्रशासनातील अनेक भारतीयांना महत्त्वाच्या जबाबदारी देण्याची घोषणा केली. आता हे kash patel नेमके आहेत तरी कोण? ट्रम्प यांनी त्यांच्यावर इतका विश्वास दाखवत मोठी जबाबदारी कशी दिली त्याचीच ही कहाणी. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Kash patel हे ट्रम्प यांचे एकनिष्ठ समर्थक मानले जातात आणि त्यांच्या पहिल्या कार्यकाळातही त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. kash patel यांचा जन्म न्यूयॉर्कमध्ये गुजराती स्थलांतरित कुटुंबात झाला होता, जो 1980 मध्ये पूर्व आफ्रिकेतून क्वीन्स व न्यूयॉर्क येथे स्थायिक झाला होता. त्यांचे कुटुंब मूळचे वडोदरा येथील आहेत. आई वडील युगांडामध्ये राहत होते. पटेल यांनी कायद्याची पदवी मिळवली आणि फ्लोरिडामध्ये सार्वजनिक डिफेंडर म्हणून त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात केली. इथं त्यांनी राज्य आणि फेडरल बँकेत लोकांचं प्रतिनिधित्व केलं. नंतर ते पूर्व आफ्रिका आणि युनायटेड स्टेट्समधील आंतरराष्ट्रीय दहशतवाद प्रकरणामध्ये तज्ज्ञ वकील म्हणून न्याय विभागात सामील झाले. संरक्षण विभागातील कार्यकाळात त्यांनी जागतिक दहशतवादाविरोधात कारवायांवर लक्ष केंद्रित केलं, ज्यामुळे अखेरीस काँग्रेसचे डेव्हिड न्यून्स यांचं लक्ष त्यांनी वेधून घेतलं. हाऊस इंटेलिजन्स कमिटीच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात न्यून्स यांनी पटेल यांना दहशतवादाविरोधी वरिष्ठ सल्लागार म्हणून आणलं. donald trump यांच्या पहिल्या कार्यकाळात kash patel यांनीही महत्वाची पदं भूषवली होती आणि FBIच्या रशियाच्या चौकशीच्या हाताळणीत हाऊस रिपब्लिकनमध्ये त्यांचा सहभाग होता. kash patel हे नॅशनल इंटेलिजन्सचे प्रभारी संचालकाचे प्रमुख उपनियुक्त होते. या भूमिकेत त्यांनी 17 गुप्तचर संस्थांच्या ऑपरेशन्सवर देखरेख केली आणि राष्ट्रपतींना देखील रोज ब्रीफिंग केलं. राष्ट्रीय सुरक्षा परिषदेत सामील होण्यापूर्वी kash patel यांनी गुप्तचर विभागाच्या स्थायी निवड समितीचे वरिष्ठ सल्लागार म्हणून देखील काम केलं. 2016 मध्ये अमेरिकेच्या अध्यक्षीय निवडणुकीवर प्रभाव टाकण्यासाठी कथित रशियन मोहिमेच्या तपासाचे नेतृत्व काश यांच्याकडेच होतं. kash patel यांनी इंटेलिजन्स कम्युनिटी आणि US special ऑपरेशनच्या फोर्सेससाठी अनेक संवेदनशील कार्यक्रमांची देखरेख केली आहे. जगभरातील गुप्तचर आणि दहशतवादाविरोधी प्रयत्नांसाठी अब्जावधी डॉलर्स निधी देणारा कायदा तयार करण्यातही त्यांनी मदत केली होती. गुप्तचर विभागाच्या स्थायी निवड समितीसाठी काम करण्यापूर्वी पटेल यांनी अमेरिकेच्या न्याय विभागामध्ये दहशतवाद अभियोक्ता म्हणून काम देखील केलं होतं. kash patel यांनी चीफ ऑफ स्टाफ ते कार्यवाहक संरक्षण सचिव या नात्यानं ट्रम्प यांच्या राष्ट्रीय सुरक्षा धोरणावर प्रभाव टाकला. यावेळी त्यांच्यावर युक्रेनमध्ये अनधिकृत बॅक चॅनल म्हणून काम केल्याचा आरोपही करण्यात आला होता. आता त्यांनी उघडपणे FBI मध्ये सुधारणा करण्याची इच्छा व्यक्त केली होती. kash patel हे त्रिशूल नावाची कंपनी चालवतात. ते काश फाउंडेशनच्या नावाची NGO सुद्धा चालवतात.
ही स्वयंसेवी संस्था लष्करी कर्मचारी आणि कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या संस्थांना आर्थिक मदत पुरवते. ही संस्था अमेरिकन मुलांच्या शिक्षणासाठी आणि व्हिसल ब्लोअर्सच्या मदतीसाठी शिष्यवृत्तीवर पैसे खर्च करते. ही NGO 2021 मध्ये कॅपिटल हिल इथं झालेल्या दंगलीचे आरोप झालेल्या लोकांनाही मदत करत असते. नोव्हेंबर 2020च्या अध्यक्षीय निवडीचे निकाल उलटून टाकण्यासाठी ट्रम्पच्या समर्थकांनी कॅपिटल हिलवर आक्रमण केलं होतं. परंतु kash patel हे सर्वात आधी भारतात चर्चेत आले ते त्यांच्या राम मंदिरावरील विधानामुळे. परदेशी मीडिया अयोध्येच्या 50 वर्षांची चर्चा करत आहे, पण राम मंदिराच्या 500 वर्षाहून अधिक जुना इतिहास विसरत असल्याचं पटेल यांचं म्हणणं होतं. एक प्रकारे अयोध्येत मंदिर उभारणीचे समर्थन करत kash patel यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. आता याच kash patel यांची FBI म्हणजे फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनच्या संचालकपदी निवड केली. ट्रम्प यांनी याबाबत माहिती देताना म्हटलं, मला हे घोषित करताना आनंद होतोय की kash patel हे FBI चे पुढील संचालक असतील. काश हे एक उत्कृष्ट वकील आहेत, उत्तम अन्वेषक आहेत आणि अमेरिका फर्स्ट वर त्यांचा दृढ विश्वास आहे. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी भ्रष्टाचार उघड करण्यासाठी, न्यायाचं संरक्षण करण्यासाठी आणि अमेरिकन लोकांच्या सुरक्षेसाठी अनेक महत्त्वाची कामं केलीत, असं म्हणत donald trump यांनी kash patel यांचं कौतुक केले. बाकी तुम्हाला काय वाटतं? kash patel यांची निवड खरंच योग्य आहे का? ट्रम्प यांनी दाखवलेला विश्वास ते खरा करून दाखवतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.